नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपल्याशी बंगालच्या उपसागराहून जी कालीनगरमध्ये आहे तिथं जेटी आहे, त्या जेटीवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आपण कोलकाता शहरापासून 110 किलोमीटरवर पुढं आलं की काकी दीप लागतं. काकी दीपच्या तिथून पुढं कालीनगरचं हे ठिकाण, इथं जेटी आहे आणि या जेटीच्या इथून फेरीबोट गंगासागरसाठी मिळतात. लोक इथं येतात. प्रत्येकी 10 रुपये एवढाच याचा दर आहे आणि दर पाऊण एक तासाला फेरीबोट सुटत असते. सकाळी 6ला सुरू झालेली फेरीबोटीचं हे 9पर्यंत असतं, नंतर परत ते 12ला सुरू होतं आणि शेवटची फेरीबोट गंगासागरहून कालीनगरला येण्यासाठी किंवा इकडून तिकडं जाण्यासाठी 4 वाजता असते. भाविकांची अलोट गर्दी असते. संपूर्ण देशातून भाविक गंगासागरचं दर्शन घ्यायला येतात. सारे तीर्थ बार बार, गंगासागर एक बार असं सांगितलं जातं आणि त्याचं हे तर अनुभव होतो. समोर अथांग असा सागर असतो, त्याच्यावरून वाहणारं वारं एकदम थंड, जीवाला आल्हाददायक वाटतं. एकंदरीत इथं आल्याचं समाधान होतं आणि मग हे होतं. आज आता आपण थोड्याच वेळात फेरीबोटी बसणार आहोत आणि तिथून गंगासागरकडे जाणार आहोत. त्या संदर्भातले काय एखादा व्हिडिओ असेल, पण पुढं आता तिकडे जाताना जो व्हिडिओ चित्रीकरण होईल आणि संध्याकाळच्या वेळेचा आपला जो संवाद होईल त्या संवादात तो तुम्हाला दाखवतो. आज तुर्तास एवढंच, धन्यवाद. आपण फेरीबोटमध्ये बसलो असून गंगासागरकडे चाललो आहोत. त्या बोटीबरोबर ते पक्षीही प्रवाशांबरोबर त्यांच्या हातातील त्यांनी काही ठेवलेलं अन्न वगैरे खात खात आपल्यासोबत प्रवास करतानाच दिसत आहे. हा पश्चिम बंगालमधील डायमंड हार्बर लोकसभा मतदारसंघ असून या मतदारसंघातून ममता बॅनर्जी यांचे बंधूंचे चिरंजीव अभिषेक बॅनर्जी हे खासदार म्हणून निवडून आहे. ते ममता बॅनर्जीचे वारसदार म्हणून आता पुढं त्यांची ओळख निर्माण करण्यात येत आहे आणि ते त्यांच्याच हाती सर्व कामाची सूत्र असतात ते एकूण दिसून येत आहे. आपण आहोत खारपिडा खारदीप येथील जेटीवर, की जिथून प्रवासी बोटीतून गंगासागरकडे घेऊन नेले जातात. इथं बोटीच्या प्रतीक्षेत असलेले हे प्रत्येकाला 10 रुपये एवढं तिकिटाचा दर आहे.
মুড়ি ময়দার গুলি আছে।
গুলিটা খাবে?
থাম না না না।